एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेला एक सामान्य माणूस, ज्याने आपल्या मेहनतीने हजारो गरजूंच्या पोटाची चिंता मिटवली. चला मग जाणून घेऊया सुभाष नेमी पुत्रन यांचा प्रेरणादायी प्रवास. सुभाष नेमी पुत्रन यांचा जन्म अठ्ठावीस जुलै एकोणीसशे सत्याहत्तर रोजी मुंबई, अंधेरी पश्चिम येथे एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. आई वडिलांनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले आणि शिक्षणाला प्राधान्य दिले. लहानपणी त्यांना खेळणे आणि गोष्टी ऐकण्याची खूप आवड होती. त्यांनी नित्यानंद महानगरपालिका या शाळेत प्राथमिक शिक्षण घेतले आणि पुढे जाऊन गजधर बांध या माध्यमिक शाळेतून शिक्षण पूर्ण केले. शिक्षणात ते मध्यम दर्जाचे विद्यार्थी होते, पण नवीन गोष्टी शिकण्याची तळमळ त्यांच्यात लहानपणापासूनच होती. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी नोकरीत करिअर सुरू केले. प्रारंभी अनेक अडचणी आल्या, पण मेहनत, चिकाटी आणि समर्पणाच्या जोरावर यश मिळवले. परंतु एक घटना त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारी ठरली. समाजात अनेक गरीब आणि गरजू लोक भुकेल्या पोटी झोपतात हे पाहून त्यांनी समाजकार्य करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी समाजासाठी अनेक उपक्रम राबवले. अनाथ मुलांसाठी शिक्षण अभियान, गरिबांसाठी अन्नछत्र आणि मोफत भोजन केंद्र, दिव्यांग व्यक्तींसाठी मदतीचे उपक्रम, रक्तदान शिबिरे आणि आरोग्य तपासणी शिबिरे, सफाई कर्मचाऱ्यांसाठी सहकार्य योजना. दोन हजार बारा साली त्यांनी श्री कटील दुर्गा परमेश्वरी चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना करून समाजसेवेची मुहूर्तमेढ रोवली. आई वडिलांकडून मिळालेल्या संस्कारांमुळे गरीब आणि उपाशी लोकांना मदत करणे हेच खरे पुण्य असे त्यांचे मत बनले. माझ्या लहानशा प्रयत्नाने जर कोणाचं पोट भरलं तर त्याहून मोठं समाधान दुसरं काहीच नाही. सुभाष नेमी पुत्रन. भविष्यातील ध्येय: कोणताही गरीब किंवा गरजू व्यक्ती उपाशी राहू नये. मोफत भोजन केंद्राची संख्या वाढ, भुकेल्यांसाठी अधिक प्रभावी योजना राबवणे, समाजातील अधिकाधिक लोकांना या सेवेत सामील करणे. भुकेल्याला अन्न देणे हेच सर्वात मोठे पुण्य. आपल्यालाही हा बदल घडवायचा आहे का? कृपया हा संदेश शेअर करा आणि या चळवळीत सहभागी व्हा.